नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे रविवार, तर उद्या आहे सर्वपित्री अमावस्या. आता सर्वपित्री अमावस्या म्हणजे की आता पंधरा दिवसामध्ये आपण जे आपल्या पूर्वजांच्या सेवा म्हणा किंवा श्राद्ध तर्पण आपण केलेच आहे. तर आता ज्यांच्या पूर्वजांचे श्राद्ध तर्पण करण्याची तिथी माहिती नसेल किंवा त्यांच्याकडून राहून गेले असेल तर त्यावेळेस मग ही जी अमावस्या आहे तर ही अमावस्या, या अमावस्याला सर्वपित्री अमावस्या तर आपण म्हणतच असतो, त्याचप्रमाणे सर्व मोक्ष अमावस्या असेही म्हटले जाते. आता कारण की पितृपक्षातील ही शेवटची अमावस्या असते, म्हणजेच की हा शेवटचा दिवस असतो. तिथून दुसऱ्या दिवशीचा जो दिवस असतो तो शारदीय नवरात्र ही चालू होत असते. आता पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा जो दिवस आहे अमावस्येचा सगळ्यात चांगला दिवस हा मानला जातो. ज्या पितरांचे म्हणजेच की आपल्या पूर्वजांचे श्राद्ध राहिले असेल किंवा मग त्यांची तिथी आपल्याला माहिती नसेल तर मग आपण ही सर्व पितरी जी अमावस्या आहे तर या दिवशी आपण आपले पितर म्हणा किंवा पूर्वजांचे श्राद्ध अमावस्येला आपण आवर्जून करू शकतो. किंवा मग सर्व पितरी अमावस्येला जर श्राद्ध नाही केले तर मग त्याचे काय दोष आपल्याला लागत असतात. तर आपले पितर जे आहेत तर वर्षभर उपाशी राहतात, तर ते दोष आपल्याला देत असतात. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घराला प्रखर पितृदोष दोष भोगावा लागू नये म्हणून मग ह्या अमावस्येला आपल्याला आपल्या पूर्वजांच्या तिथीच्या दिवशी नाही शक्य झालं म्हणून मग ह्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला श्राद्ध घालायचं आहे. म्हणजेच की एखादी व्यक्ती आता जर घरातील आई किंवा वडील जर हयात नसतील तर मग त्यापैकी जी व्यक्ती नाही तर त्या व्यक्तीच्या नावाने एखाद्या व्यक्तीला बोलवून मग नैवेद्य बनवून कावळ्याला म्हणा किंवा गाईला आपण देतच असतो. त्याचप्रमाणे त्या घरात एखाद्या व्यक्तीला बोलवून मग आपण जेवू घालत असतो. तर त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, आता बऱ्याच वेळा आता अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व हे देतच असतात. तर आपल्या घरातील पितृदोष दूर व्हावा म्हणून मग आपण जर एखादं कोणतंही काम जर हाती घेतलं, ते काम होत नसेल तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये सतत अडचणी निर्माण होत असतील तर पितृदोष लागल्यानंतर पण ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या घडत असतात. आता तुमच्या घरामध्ये लहान मुलं आहेत तर त्या मुलांमध्ये सतत आजारपण आहे, ती मुलं सतत काय ना काय अडचणी येत असतात. मोठी मुलं आहेत तर त्या त्या मुलांमध्ये नोकरीसाठी प्रयत्न करतात पण नोकरीमध्ये यश मिळत नाही. मुला मुलींचे विवाह जुळून येत नाही. तो मुलगा असा आहे की तो खूप प्रयत्न करतो पण त्या प्रयत्नांना काही ना काही विघ्न येतात. अशी कोणतीही अडचण असेल तर त्यावेळेस आपल्याला ही अमावस्या अशी आहे की त्यामुळे ह्या अमावस्येला आईने आपल्या मुलांवरून एक वस्तू उतरवून टाकायची आहे.
ही वस्तू ज्यावेळेस आपण मुलांवरून उतरवून टाकू तर त्यावेळेस मुलांना जे पण काही दोष लागले असतील, मुलांना जे अडचणी येत असतील, कोणते संकटे असेल, विघ्न असतील तर ते सगळे दूर होतात आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपण आपल्या मुलांवरून उतरवून टाकायची आहे त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये ज्यावेळेस पितृदोष असतो त्यावेळेस मग घरामध्ये ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या घडत असतात. त्याचप्रमाणे आपल्याला अमावस्येच्या दिवशी घरामध्ये काय करायचं आहे, सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे, दरवाजाला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे, कारण की नकारात्मकता निघून जाते. मुलांमध्ये ज्या नकारात्मकता असतील तर त्या आंब्यांच्या पानांमध्ये शोषून घेण्याचं काम करते, कारण की आपण आंब्यांच्या पानांचं तोरण जर दरवाजाला लावलं तर घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करत नाही. म्हणून मग आपल्याला हा पण एक उपाय आजच्या दिवशी करायचा आहे. त्याचप्रमाणे काय करायचं आहे, ज्यावेळेस घरातील मुलं आंघोळ करत असतील तर त्या त्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे, दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे, कारण की काळे तीळ जे आहेत तर आपल्या पूर्वजांना अत्यंत प्रिय असतात. म्हणून मग थोडेसे काळे तीळ टाकून ते जे पाणी आहे तर मुलांना स्नान करण्यासाठी द्यायचं आहे. आता असेल किंवा नसेल तरीही त्या घरातील प्रत्येक व्यक्तींना तुम्ही हे थोडेसे काळे तीळ टाकून स्नान करायला देऊ शकता, कारण की आपल्याला वर्षभर पुन्हा ही संधी नसते आपल्या घरातील पितृदोष दूर करण्यासाठी, असे काही उपाय सेवा करण्यासाठी. म्हणून मग आपल्याला असे उपाय करायचे आहे. आता घरातील नकारात्मकता निघून जावी, घरामध्ये ज्या कोणत्या अडचणी असतील तर त्या अडचणी दूर व्हाव्या, घरातील मुलांना जे दोष लागले असतील ते सगळे दोष दूर व्हावे म्हणून आई आपल्या मुलांसाठी सतत काही ना काही प्रयत्न हे करतच असते. तर मग मुलांवरून जी वस्तू ओवाळून टाकायची आहे आपल्याला तर ती कधी टाकायची आहे, तर तुम्ही मग सायंकाळी टाकू शकता किंवा मग सकाळी तुम्ही टाकू शकता, पण शक्यतो तुम्ही सायंकाळीच टाकायचं आहे. त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, थोडासा मूठभर भात शिजवायचा आहे आणि आपण जो भात शिजवणार आहोत तर त्यामधला भात शिल्लक ठेवून घरातील इतर व्यक्तीने खायचा नाही किंवा आपण दररोज जो भात बनवतो त्यातलाच भात घ्यायचा आणि मग बनवायचा, तर असं न न करता जेवढा आपण भात घेणार आहोत तेवढा पूर्ण भात घ्यायचा आहे आणि तेवढाच थोडासा शिजवायचा आहे. आणि तो भात शिजवल्यानंतर मग काय करायचं आहे, एक पत्तरवाळी घ्यायची आहे किंवा मग तुम्ही एखादा पुट्टा घेतलात तरीही चालेल. आणि त्यावरती काय करायचं आहे, भात घ्यायचा आहे आणि त्या भातावरती आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे आणि त्या दह्या दही आणि भात एकत्र केल्यानंतर त्यावरती एक लवंग टाकायची आहे आणि थोडासा भाकरीचा तुकडा आपल्याला ठेवायचा आहे त्यावरती. असा मग याचा उतारा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता आपल्या घरातील जी मुलं असतील तर मग त्या मुलांना काय करायचं आहे, मुलांवरून उतरवून घ्यायचं आहे. आता हा सगळा जो उपाय आहे हा उपाय करण्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. आता देवघरामध्ये दिवा तुम्ही तुपाचा किंवा तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा कोणताही दिवा लावू शकता, पण दिवा प्रज्वलित करूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. नंतर मग काय करायचं आहे आपल्याला, आता मुलांना एक आसन द्यायचं आहे आणि त्या आसनावरती बसवायचं आहे आणि हा जो उतारा आहे तर हा उतारा सात वेळा मुलांवरून उतरवून घ्यायचा आहे. आणि हा उतरवून घेतलेला उतारा मग काय करायचा आहे, खाली न ठेवता किंवा घरामध्ये किंवा गॅलरीत कुठेही न ठेवता सरळ मग घराच्या बाहेर जायचं आहे. किंवा मग तुम्ही वरती छत असेल तुमच्या इथं टेरेस असेल तर मग तुम्ही टेरेसवरती पण जाऊ शकता. आणि हा जो भात आहे तर टेरेसवरती जाऊन मग तुम्ही छतावर ठेवायचा आहे किंवा मग घराच्या बाहेर जायचं आहे आणि एखाद्या झाडाखाली हा भात ठेवायचा आहे किंवा छतावर ठेवलात पण गॅलरीत वगैरे ठेवू नका. आता हा भात जो आहे तर हा भात पक्षी खाऊन घेतील किंवा मग मुंग्या वगैरे वगैरे खाऊन घेतील, कीटक वगैरे खाऊन घेतील, अशा ठिकाणीच हा भात ठेवायचा आहे. किंवा मग घराच्या बाहेर रस्त्यामध्ये टाकू नका किंवा एखाद्या एखाद्या व्यक्तीच्या घरापुढे न टाकता किंवा कोणाचा त्यावरती पाय पडेल असा भात कुठेही रस्त्यामध्ये टाकू नका, ज्यामुळे इतरांना त्रास होईल अशा ठिकाणी टाकू नका. म्हणजेच की तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या इथं टेरेस असेल तर मग तुम्ही सगळ्यात उत्तम गोष्ट म्हणजे टेरेसवर ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली टाका, म्हणजेच की कीटक वगैरे खाऊन घेतील, पक्षी खाऊन घेतील. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही मग लगेच एखाद्या झाडाखाली पण टाकू शकता. पण बऱ्याच वेळा काय होतं की शहरी भागामध्ये सायंकाळच्या वेळेस बाहेर जाता येत नाही किंवा तिथे जवळपास झाड उपलब्ध नसेल तर त्यावेळेस तुम्ही दुसऱ्या दिवशी पण हा भात तिथे झाडाखाली नेऊन टाकू शकता. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय मग आईनेच करायचा आहे आपल्या मुलांसाठी. आता आईला जर मासिक धर्म असेल तर त्यावेळेस मग इतर व्यक्तींना हा उपाय करता येणार नाही. तर असा उपाय केल्यामुळे काय होईल की मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते, मुलांचे जे पण काही दोष असतील तर ते दोष दूर होतात. आपल्या घराला जो कोणता पितृदोष वगैरे लागला असेल तर तो दोष पण दूर होतो मुलांचा. आणि मुलांचे जे मुलांवरती जे संकटे येत असतील, अडचणी येत असतील कोणत्या कामामध्ये, प्र कोणत्या कामात यश येत नसेल तर ह्या सगळ्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. म्हणून आईने आपल्या मुलांसाठी खास हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. त्याचप्रमाणे काय करायचं आहे, आता अमावस्येच्या दिवशी आपल्याला पितरांची पूजा म्हणा किंवा पितृदोष दूर होण्यासाठी हा जास्त महत्त्वाचा दिवस मानला जातो. आता आपल्या घरामध्ये जर पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर घराला लागलेल्या दोषामुळं पण ह्या अडचणी निर्माण होत असतात. तर त्यासाठी आपल्याला एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे, त्यामध्ये मग पांढऱ्या रंगाची पाच फुलं टाकायची आहेत आणि घराच्या बाहेर मग दक्षिण दिशेला आपल्याला हे जे जल आहे तर हे अर्पण करायचं आहे. ज्यावेळेस आपण पांढरी पाच फुलं टाकणार आहोत त्यामध्ये थोडेसे काळे तीळ पण आपल्याला टाकायचे आहेत, कारण की काय होतं की आपल्या घराला पितृदोष लागल्यानंतर पण ह्या घरामध्ये अडचणी निर्माण होत असतात. मग हे जल अर्पण करत असताना ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणत आपल्याला जल अर्पण करायचं आहे. आता हे जल कोणी अर्पण करायचं आहे? हे जल आपल्याला आपल्या घरातील जी कर्ता व्यक्ती आहे तर त्या कर्त्या व्यक्तीलाच हा उपाय करायला सांगायचा आहे, जेणेकरून त्या व्यक्तीमध्ये ज्या अडचणी येत असतील, जे पण काही दोष असतील तर ते दोष पण दूर होत असतात. म्हणून मग असे जे उपाय आहेत तर हे अमावस्येच्या दिवशी आपण केल्यामुळे आपल्या घराला जे दोष लागले असतील तर ते सगळे दोष दूर होतात आणि आपले पूर्वज जे आहेत तर आपल्यावर ते तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात आणि आपल्या घरातील ज्या अडचणी आहेत तर त्या सगळ्या अडचणी दूर होण्यासाठी मदत होते. म्हणून मग हे जे उपाय आहे तर हे उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.